राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आता थोड्या वेळापूर्वी मीडियाशी संवाद साधला आणि त्यावेळेस त्यांनी एप्रिलच्या दहाव्या हप्त्याबद्दल अत्यंत महत्त्वाचे वक्तव्य केलेलं आहे. आणि अगदी कमी वेळेमध्ये, तुम्हाला माहिती आहे, जर सोपा कमी वेळेत असेल व्हिडिओ तर तुम्हाला अगदी कमी वेळेमध्ये सांगतो आणि जिथे गरज असेल तर तिथे थोडा व्हिडिओ मोठा बनतो, पण हा व्हिडिओ तुम्हाला अगदी महत्त्वाचे अपडेट देण्यासाठी मी बनवलेला आहे, खास करून की दहाव्या हप्त्याच्या संदर्भात आदितीताई तटकरे यांनी आत्ता थोड्या वेळापूर्वी एक दीड तासापूर्वी मीडियाशी संवाद ज्यावेळेस साधला त्यावेळेस त्यांनी एप्रिलच्या दहाव्या हप्त्याबद्दल सर्व ज्या लाडक्या बहिणींना उत्सुकता लागली होती त्या हप्त्याबद्दल पण त्यांनी अत्यंत महत्त्वाचे विधान केलेले आहे. त्या पुण्यामध्ये जी काही पिंक ई ऑटोरिक्षाच्या दुसऱ्या टप्प्याचं जे वितरण आहे तर त्या संदर्भात त्या आल्या होत्या आणि त्यामुळे त्यांनी मीडियाशी पण संद संद ज्यावेळेस संवाद साधला तर त्यावेळेस त्यांनी खूप महत्त्वाचे एप्रिलच्या हप्त्याबद्दल पण जे आहे महत्त्वाचं विधान केलेलं आहे. आपण एकदा ते काय म्हणाले आहेत एकदा आपण ऐकूयात. बघा
आहे तो त्यांना महिना संपायच्या आधी लाभार्थी ज्या लाडक्या बहिणीच्या आहेत त्यांना प्राप्त होईल.
अडीच लाखाच्या संदर्भात चर्चा.
परत ऐका, त्यांनी सांगितलं की महिना संपायच्या अगोदरच तुम्हाला तुमच्या हप्त्याचं वितरण होणार आहे, त्यामुळे काळजी करू नका, अजिबात चिंता करायची गरज नाही. महिना संपायच्या आपण जे तीस तारीख धरून चाललो आहे त्याच्या अगोदर पण वितरण होण्याची शक्यता आहे. आणि अशा प्रकारचं स्वतः विधान आज एकवीस एप्रिल रोजी आदितीताई तटकरे यांनी थोड्या वेळापूर्वी ज्यावेळेस मीडियाशी संवाद साधला त्यावेळेस त्या म्हणाल्या आहेत. परत एकदा ऐकतो, महिना संपायच्या अगोदरच जे आहे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा,
आहे तो त्यांना महिना संपायच्या आधी लाभार्थी ज्या लाडक्या बहिणीच्या आहेत त्यांना प्राप्त ज्या लाडक्या बहिणी आहे तो त्यांना महिना संपायच्या आधी लाभार्थी ज्या लाडक्या बहिणीच्या आहेत त्यांना प्राप्त होईल.
अत्यंत महत्त्वाची आपल्यासाठी अपडेट आहे. आपण बघा एप्रिलच्या हप्त्याच्या दहाव्या हप्त्याचं प्रचंड वाट पाहत आहोत. सर्व लाडक्या बहिणींना माहीत आहे, त्यांना उत्सुकता लागलेली की दहाव्या हप्त्याच्या वितरणाच्या तारखेची. तर त्या संदर्भात राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की महिना संपायच्या अगोदरच या हप्त्याचं वितरण होणार आहे, त्यामुळे कुणीही काळजी करू नका. तुमच्या खात्यावर महिना सप संपायच्या अगोदरच खटाखट खटाखट परत एकदा पैसे यायला सुरुवात होईल. आता इथून पुढे आपण बघा जे काही टेक्निकल प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतात तर त्या संदर्भात मी तुम्हाला बरेचशा काही गोष्टी मार्गदर्शन करणार आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही आली पाहिजे. तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला तुमचा दहावा एप्रिलचा हप्ता जमा झाला पाहिजे. आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींना हप्ता काही कारणामुळे मिळत नाही तर त्या कोणत्या कारणामुळे मिळत नाही त्या संदर्भात पण आपण व्यवस्थितरित्या अभ्यास करून त्या संदर्भात पण आपण त्यांना योग्य ते मार्गदर्शन करूयात, म्हणजे जेणेकरून त्यांनाही त्यांचा जो लाभ थांबलेला लाभ आहे तोही चालू राहील. तुर्तास आजचा खूप महत्त्वाचा दिवस होता. काल पण आदितीताई तटकरे यांनी मीडिया संवाद साधला होता, पण त्यांनी जे काही लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यावर कुठल्याही प्रकारचं भाष्य केलं नव्हतं, पण आज त्यांनी केलेलं आहे. महिना संपायच्या अगोदरच तुमच्या खात्यावर पैसे खटाखट खटाखट परत एकदा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे कोणीही आता काळजी करायची गरज नाही. तुम्हाला बऱ्यापैकी अशा लाडक्या बहिणी असं त्यांना वाटत असेल की एप्रिलचा हप्ता आता काय परत मेमध्ये जातो की नाही, जातो की काय, असं होणार नाही. त्या प्रकारचं स्पष्ट त्यांनी मत जे आहे. आणि इथून पुढे आता बघा लाडकी बहीण योजनेचा जे काही आम्ही पण तुमच्यासाठी जे आवाज उठवायलो आहेत, तर यामुळे ladki bahin yojana आणखी मजबूत होत आहे आणि ते आपल्या सर्वांसाठी चांगलं आहे. आणि आमचं पण काम आहे की या योजनेला अधिक अधिक बळकटी देणे, सोशल मीडियावर या योजनेच्या संदर्भात आवाज उठवणे हे आमचं देखील काम आहे आणि याला सपोर्ट करणं लाडक्या बहिणींचं देखील काम आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. खूप महत्त्वाची अपडेट होती, दोन मुद्द्याची अपडेट होती आणि ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा महिना संपायच्या अगोदरच यावेळेस वितरित होणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.